वस्ती आला.
प्राप्त काळी उठून गेला.
लगेच एक कमी करायचं. प्रातकाळी उठून गेला. महाराज इथं जसं पाहुणा घरात येतो आणि तो एक दिवस सुद्धा राहायची गरज, पाहुण्याने किती दिवस राहावं?
हो नाही.
जास्तीत जास्त एक दिवस राहावं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून जावं, निघून जावं.
एक दिवस
पण आपण पाहुणे असून सुद्धा आपण म्हणतो ह्या संसार कोणाचा आहे, हे संसार रूपी घर कोणाचं आहे?
माझा माझा
माझं आहे, म्हणून त्याला दुःख आहे. बरं मला सांगा, आपण माझं माझं म्हणतो, ते जर हिसकावून घेतलं तर दुःख आहे का? जे माझं नाही ते हिसकावून घेतलं तरी चालतं. जे माझं नाही ते हिसकावून घेतलं तर दुःख आहे का? नाही. पण जे माझं म्हणतोय ते जर हिसकावून घेतलं तर मात्र दुःख आहे. दुसऱ्याचं पोरग मेलं, दुःख आहे का? माझं मेलं, माझं म्हणजे आपलं, हा आपलं जर पोरग मेलं तर दुःख आहे. पण हे माझं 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 म्हणतोय, पण हे आपलं नाही. आपण फक्त इथं प्रवास करायला आलोय, फिरायला आलोय. कशाला फिरायला आलोय? पण या सगळ्या जगाला आपण माझं म्हणतोय. आपण काय माहिती का साठे महाराज? मुसाफिर आहोत. आपल्या हिंदी भाषेत आपण तू यहाँ मुसाफिर है, ये तराए पानी है, चार रोज की मेहमान तेरी जिंदगानी है, जर जमीन जर जेवर कुछ न साथ आएगा, खाली हाथ आया है खाली हाथ जाएगा, मुट्ठी बांध के सोने वाले.
मस्त वा वा.
इथं आपण फक्त प्रवासी आलोय. तू यहाँ मुसाफिर है, ये तराए पानी है, चार रोज की मेहमान तेरी जिंदगानी, जर जमीन जर जेवर कुछ न साथ आएगा, खाली हाथ आया है खाली हाथ जाएगा, आज समझ ले कल ये मौका हाथ न तेरे आएगा. म्हणून माणसानं आता तरी हुशार झालं पाहिजे, शहाणं झालं पाहिजे. काय पक्षी अंगणी उतरती ते का गुंतून या राहती, तैसे असावे संसारी जोवरी प्राचीनाची दोरी.
ची दोरी
महाराज मृत्यू येणार आहे, देह जाणार आहे, पण देह जाण्याच्या अगोदर काहीतरी केलं पाहिजे. त्याचं नाव आहे कर्म. काय करावं लागतं? त्याचं नाव कर्म.
कर
बरं चांगलं कर्म करावं का वाईट कर्म करावं?
हात दिले ते हातानं खून पण करता येतो आणि नामस्मरण सुद्धा करता येतं. हातानं टाळी पण वाजवता येते आणि कानठाळात पण हाणता येतं. मग काय करावं, कुणाच्या हातात आहे? तुझं आहे तुझं पाशी जागा चुकला.
परी तो चुकला.
आपल्याकडून एक चूक झाली, जे आपल्याला ज्याच्यासाठी दिलं त्याच्यासाठी आपण वापरलं नाही आणि वापरणार सुद्धा नाहीच म्हणले का महाराज. जे आपल्याला दिलंय कशासाठी दिलंय तुम्हाला सांगतो. हात कशाला दिलेत? या हाताला कधीतरी सांगत जा, भगवंतानं तुला हात दिलेत रे बाबा. या जीवाला सांगायचं, सांगत जा कधीतरी या हाताला,
दिले इंद्रिय हात पाय कान डोळे मुख बोलाया वचन, येणे तू जोडती नारायण, नासे जीवपन भव रोग, नासे जीवपन भव रोग.
दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन,
डोळे मुख बोलाया येणे तू जोडती नारायण,
देणे तू जोडची नारायण, माझी जीव पण भवर,
नासे जीवपन भव रोग, नासे जीवपन भव रोग.
जीव पण भवर ग.
या हाताला कधीतरी सांगत जा, देवाचं नामस्मरण करण्यासाठी, टाळी वाजवण्यासाठी तुला जन्म आहे. त्या हाताला सांगत जा सकाळ सकाळी उठल्या उठल्या. हाताचं दर्शन घेता का कोणाच घेता? काय काय म्हणतात, मी पहिल्यांदा उठल्या उठल्या तिचं दर्शन घेतो. कुणाचं? देवीचं. हा, फक्त देवीचा कोप झालेला नसावा म्हणजे बरं. हा, कारण सगळ्या दिवसाची राख रांगोळी होती. म्हणून आपलं जीवनाचं जर आद्य कर्तव्य काय असेल ना, सकाळी उठल्या उठल्या कधीतरी म्हणत जा, कर गरे वसते लक्ष्मी, कर मध्ये सरस्वती, कर मूले तू गोविंद, प्रभाते कर दर्शनम. कधीतरी सांगत जा त्या हाताला, करे टाळी बोला मुखी नाम.
मुखे नाम
या हाताला कधीतरी सांगितलं पाहिजे, भजन करण्यासाठी तुझा जन्म झालाय, आजपासून तो फक्त भजन केलं पाहिजे. कधीतरी सांगत जा डोळ्याला, डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख.
पहा विठोबाचे
बाबा, वयाच्या कितव्या वर्षी माणसाचं डोळ जाते तो? आता लय लवकर लागायला लागले चष्मा, तो वेगळाच विषय आहे. पण पन्नास साठ पर्यंत गेलं की माणसाचं डोळं निकामे होत्यात, त्याला काही दिसत नाही. दिसत नाही म्हणजे देवाचा नियम आहे, त्या माणसानं काय बघितलं नाही पाहिजे. तरी सुद्धा माणूस काय करतोय, डोळ्याला चष्मा लावतोय, नको ते बघतोय, म्हणून त्याला दुःख येतंय. मला सांगा, कान आपले जातात का? घरातलं सुनबाईनं जरी मोठ्यानं शिव्या दिल्या तरी कानाला ऐकायला आल्या.
नाही पाहिजे. माणसं त्यात मशीन अडकवत्यात आणि सून काय कुचू कुचू बोलती ना, तुमच्यात तसंच बोलतात ना, कानात बोललं तरी त्या ऐकायचा प्रयत्न करतात, उग कान लावतात आणि दुःखाला कारणीभूत ठरतात. बरोबर आहे का नाही? आपलं दात जात्यात, कशामुळे जात्यात? त्याला आत सांगितलेलं असतंय, वर्ण माल येताना कसा येऊ दे, मऊ मऊ येऊ दे. कोणी सांगितलं असतं? गोडवानवाल्यानं. पण ते काय करतंय माहितीये का, दात पडलं तरी दात कवळे बसवते आणि गोलमडून गोलमडून हाणतंय. माणसं म्हणते ती बुवा आ आयुष्यभर परमार्थ केला ना, आता माळ काढले वैराईक, कोरोनात लय जणांनी काढल्या, बुवा आता चावतंय का र? ते म्हणतंय कसं बाबा पोटाच्या वाघेला उग गोलमडून गोलमडून हाणतोय. महाराज हे काय दात कशासाठी पडतात माहित आहे का? आतमध्ये सगळं पचायसारखं जावं, पण माणसं नको ते खातं. सांगा, म्हाताऱ्या माणसाला वडापाव पचतो का? उद्या सकाळ लय त्रास देतो ना, अजिबात पचत नाही, तरी सुद्धा माणसं वडापाव खात्यात. खाऊ द्या, पण त्याला दुःखाला कारणीभूत ठरावं लागतं. कधीतरी या डोळ्याला सांगत जा, फक्त तुला देवाचं दर्शन करण्यासाठी जन्म आहे. डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख, तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे खून.
पहा विठोबाचे मुख, माझ्या विठोबाचे गुण.
आणि या पायाला कधीतरी सांगत जा, पंढरीची वारी करत जा. पंढरीची वारी आली ना आता एकोणतीस तारखेला बघा प्रस्ताव. या पायाला कधीतरी सांगत जा, जव हे सकळ सीत आहे, हात चालावया पाय, तव तू आपुले स्वहित पाहे, तीर्थयात्रे जाय चुको नको.
तव हे सकळ तीर्थ आहे, हात चालावया पाय, तव तो आपुले स्वहित पाय, तीर्थयात्रे जाय चुकू नको, चुकू नको.
जव हे सकळ सीत आहे, हात चालावया पाय, तव तू आपुले स्वहित पाहे, तीर्थयात्रे जाय चुको नको. मग तीर्थयात्रा म्हणजे काय? पंढरी सिजारे आल्यानु संसारा, दिनाचा सुये पांडुरंग, दीनाचा सोयरा पांडुरंग.
पंढरीशी जावे
पंढरीसी आलो संसारा दिनाचा सोयरा पांडुरंग, दिनाचा सोयरा पांडुरंग.
संसारा सोयरा पांडुरंग.
पंढरपूरला किती वेळा गेलं पाहिजे? सगळी टोप्या घातलेली बरं का, एकमेकाला नाही, आपल्या आपल्या डोक्याला. एवढी असणारी तज्ज्ञ माणसं असून सुद्धा माझा एक सगळ्या टाळकऱ्यांना प्रश्न आहे, काय माणसानं पंढरपूरला किती वेळा गेलं पाहिजे? आ आ हा किती वेळा गेलं पाहिजे? हा, सगळे ऐकणारी माणसं आहेत, आपण काय फापट पसारा सांगत बसत नाही, जे काय कामाचं आहे तेवढंच सांगायचं, बरोबर आहे का? उग खिशात भरून दगड नेलेत या आणि दुकानात गेलाय, हा द्या चहापुडी, दगड दिल्यावर देईल का त्यो? जे लागणार आहे ते नेलं पाहिजे का नाही? हा, तेच देणार आहे मी तुम्हाला. मला सांगा, पंढरपूरला किती वेळा गेलं पाहिजे? एकदा गेलं पाहिजे. जसं की माझे जगद्गुरु तुकोबाराय गेले, आणि जगद्गुरु तुकोबाराय जसे पंढरीला गेले नाही, परत माघारी आले नाही. तुका पंढरीस गेला, पुन्हा जन्म नाही आला, पुन्हा जन्म नाही आला. कुठे गेलेत का पंढरीला गेले? तुका पंढरीस गेला, पुन्हा जन्म नाही आला. आपण सुद्धा एकदा पंढरपूरला जायचं आजी, आणि परत माघारीच यायचं नाही. चालतंय का? आता गेल्या गेल्या बिस्तारा बांधायचा आणि पंढरपूरला जायचं. चला हो
पांढ
पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू. चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू. एकदा पंढरपूरला जायचं की माघारी जायचं नाही महाराज. माणसानं आयुष्यात कधीतरी या पायाला सांगलं पाहिजे, सांगितलं पाहिजे, पंढरीसी जारे बरं का, आल्यानु संसारा दिनाचा सोयरा पांडुरंग महाराज. पण आपल्याला आजपर्यंत कळालं नाही, त्याचं कारण एक आहे, आपण अजून त्याचा विचारच केलेला केलाय का? आणि तुम्ही जर विचार जर केला असता ना तर इथं बसला नसता, हातात माळ असते बरं का, गळ्याला सुंदर असा टिळा असता, गळ्यात माळ असते, अशी पताका काठी अशी खांद्यावर घेतली असते आणि त्या पंढरपूरची वाट धरली असते बघा, बरोबर का? आणि पंढरपूरची वाट कोणी धरत नाही, पंढरपूरची वाट कोणी पण धरत नाही. जो विचार करतो तोच पंढरीला जातो. कोण? जो विचार करतो. मग विचार कोणता करावा आणि कोणता नाही करावा, अभंगाचं पहिलं चरण.
सा.